Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नाथा बाबुराव शिंदे, राहणार सोनई यांच्या घरी मारहाण करत जबरी चोरी. पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे तक्रार नोंदवून घेत नसल्याने पोलीस अधीक्षकांना लेखी तक्रार. दिनांक 2/4/2025 रोजी नाथा बाबुराव शिंदे सोनई यांच्या घरी त्यांच्या परिवारास मारहाण करत 50,000 रुपये रोख रकमेची चोरी करण्यात आली असून चोरांनी नाथा बाबुराव शिंदे यांच्या घरात अचानकपणे प्रवेश करून मौल्यवान वस्तू LCD, TV, fridge, cupboard, भांडे आदी आदी इत्यादींची मोडतोड केली. 50,000 रुपये रोख रक्कम पळवली. तसेच चोरांनी पाहिले असता त्यांनी घरातील लोकांस मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच जाताना त्यांनी घरावरती मोठे दगडही मारले आणि पत्र्याच्या घरीसुद्धा गजाच्या रॉडचा वापर करत तोडफोड केली. तसेच या घटनेची सोनई पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार करण्यात आली असता घडलेली हकीकत सांगितली असता पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे तक्रार नोंदवून घेतली नाही म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची प्रत्यक्ष भेट घेऊन अलका बोर्डे, महिला जिल्हाध्यक्ष RPI Gavai गट यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. निवेदनात सोनई पोलीस स्टेशनला आमच्या म्हणण्यानुसार तक्रार घेऊन आरोपींना तात्काळ अटक करून झालेली नुकसान भरपाई भरून द्यावी, तसेच रोख रक्कम परत मिळावी, अन्यथा उपोषणाचा इशारा देण्यात आला असून होणाऱ्या परिणामास पोलीस प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील.
आमच्यावर रात्री येऊन हल्ला केला त्यांनी, आम्हाला चाकू सूर्याने मारलं त्यांनी बरं का, दगडफेक केली.
दगडफेक केली आमच्यावर.
सकाळी रात्री जवळ 1 वाजता येऊन आमचे सारे सामान फोडून LCD, fridge सारं फोडून टाकले त्यांनी.
शॉकेस 50 50 कानातले.
सॉकेस बिकेस काहीच घरात ठेवलं नाही. आमच्या 50,000 रुपये कानातलं गेलं त्यांनी, नेले कानातले, मारहाण केली आम्हाला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला जिल्हाध्यक्ष अलका बोर्डे. आज मी SP साहेबांना भेटायला आलेली आहे. नाथा बाबूराव शिंदे, राहणार सोनई, नेवासा, ahmednagar. ह्या माणसाचं परिवार या सोनईमध्ये राहतो. त्याचा मुलगा, त्याची मिसेस असा हा त्यांचा छोटासा परिवार आहे. आणि काल रात्री त्यांच्यावर समोरचे जे लोक आहेत, लखन मच्छिंद्र सावंत, मच्छिंद्र विठ्ठल सावंत, अंजना मच्छिंद्र सावंत, सर्व राहणार खरवंडी रोड, सोनई, तालुका नेवासा. या लोकांनी या बिचाऱ्या लोकांच्या घरामध्ये जाऊन त्यांना मारहाण केली. आणि या जो मुलगा आहे, कुठे आहे त्यांचा जो मुलगा आहे हा अनिल, याला रॉडने मारण्यात आलेला आहे, त्याला चावलेलं आहे, जसं काही एखाद्या कुत्र्यासारखं समोरच्या लोकांनी त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. या अन्यायाला कुठेतरी आळा घालावा यासाठी प्रशासनाची आज आम्ही भेट घेतलेली आहे आणि त्या लोकांवर लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी अशी मला प्रशासनांना एक नम्र विनंती आहे. अन्यथा आंदोलनाला मी बसणार आहे. त्या लोकांना लवकरात लवकर अटक करावी आणि सोनई पोलीस स्टेशन हे काही ह्या लोकांचे लवकरात लवकर दखल घेतच नाहीये. तरी त्या लोकांना माझा प्रशासनाला एवढीच विनंती आहे का असे अपरात्री लोक जर आले तुमच्याकडं, तुम्ही आमचा एक, तुमच्यामुळं आज आम्ही सुरक्षित आहोत.
आणि यासाठी जे लोकांवर असा अन्याय होतो रात्री अपरात्री, तुम्ही त्यांची दखल घ्यावी, ही माझी मनापासून तुम्हाला एक विनंती आहे.
Zero News, it's news impact.